अरे बदलणार की, संविधान पण बदलणार, कायदा पण बदलणार, तडफडून मारण्यात येणार.
काय जाम
मी बाबा बाबासाहेबांबद्दल
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
बाबासाहेबांबद्दल मी ते चुकीचे शब्द बोल
आवाज काढ ना, मला कसा आवाज.
नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एका रील स्टाराचा मार खातानाचा हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा रील स्टार कोण आहे आणि कोणत्या कारणावरून संतापलेल्या लोकांनी याला चांगलीच मारहाण केली आहे तेच आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या या रील स्टारचे नाव दिनेश शंकर ढाळे आहे आणि हा मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर इथला रहिवासी आहे. या रील स्टाराच्या अकाउंटवर तब्बल एक लाख छप्पन हजार फॉलोअर आहेत. हा रील स्टार सदैव वादग्रस्त रील्स बनवतो. अशातच त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलला जाणार अशा संदर्भात रील्स बनवून सोशल मीडियावर प्रसिद्ध केली. त्यामुळे संविधान रक्षक भीमसैनिकांनी आणि काही आंबेडकरी युवकांनी त्याला चांगलीच मारहाण केली आणि त्याला घुटणे टेकून चालवत माफी मागायला लावली. या रील स्टारचे तब्बल एक लाख छप्पन हजार फॉलोअर असल्यामुळे मोठी चर्चा होत आहे. परंतु कोणीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानापेक्षा मोठा नाही हे या संविधान रक्षकांनी दाखवून दिले. रील स्टार दिनेश ढाळे याच्यावर मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पुढील कारवाई पोलिसांकडून केली जात आहे. तुम्हाला अशा वादग्रस्त रील्स बनवणाऱ्या रील स्टारांबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. की सबस्क्राईब करा. धन्यवाद.